तुर्भे एमआयडीसी येथील खड्ड्यांच्या भोवती रांगोळी, शिवसेना पक्षाच्या वतीने मनपाचा निषेध. शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख विठ्ठल मोरे, उपजिल्हाप्रमुख प्रकाश पाटील यांच्या सूचनेनुसार शिवसेना उपशहर प्रमुख महेश कोटीवाले यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबईतील रस्ते खड्डेमुक्त करण्यासाठी तुर्भे एमआयडीसी तुर्भे नाका ते महापे रस्त्यावर खड्ड्यांच्या बाजूने रांगोळी काढून खड्ड्यांना पुष्पहार अर्पण करत महानगरपालिकेचा निषेध करण्यात आला. येत्या 2 ते 3 दिवसात नवी मुंबई खड्डेमुक्त न झाल्यास महानगरपालिका अधिकाऱ्यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्याचा इशारा शिवसेना उपशहर प्रमुख महेश कोटीवाले यांनी दिला.
तुर्भे नाका, हनुमान नगर, आंबेडकर नगर, गणेश नगर व इंदिरानगर या मुख्य रस्त्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये जे खड्डे पडलेले आहेत, आपल्याला माहीत आहे की या खड्डे बुजवण्याचा जो कॉन्ट्रॅक्ट ज्या ठेकेदाराला नेमलं गेलेला आहे, तो ठेकेदार या ठिकाणी खड्डे न बुजवता त्याला त्या ठिकाणी बिल दिलं जातं. यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार आहे आणि जनतेची फसवणूक आहे. आज आपल्याला माहिती आहे, त्या ठेकेदाराचे पूर्ण लाड पुरवण्याचं काम हे नवी मुंबई महापालिका करत आहे.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.